संत कबीर. कितीतरी वर्षांपूर्वीची गोष्ट. उत्तर प्रदेशात वाराणसी नावाचे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तेथे नीरू नावाचा एक विणकर राहत असे. तो मोठा कष्टाळू व सदाचारी होता. तो आणि त्याची पत्नी दिवसभर विणकाम करून आपले पोट भरत. शेजाऱ्यापाजाऱ्यांचा त्यांच्यावर फार लोभ होता. त्यांना मूलबाळ नव्हते. एके दिवशी मोठ्या पहाटे नीरू बाहेर पडला. गावाबाहेर तलाव होता. तेथे तो गेला. इतक्यात त्याला लहान मुलाचे रडणे ऐकू आले. त्या दिशेने तो पुढे गेला. पाहतो तो तिथे एक लहान मूल रडत पडलेले. त्याने त्याला हळूच उचलले आणि आपल्या छातीशी घेतले. मूल रडायचे थांबले. तो घरी आला आणि पत्नीला म्हणाला, बघ, आज सकाळी आपल्याला देवाने हा प्रसाद दिला. छान आहे मुलगा. मी त्याला माझ्या मुलाप्रमाणे वागवीन. त्यांनी मुलाचे नाव कबीर असे ठेवले. हाच मुलगा पुढे थोर संत झाला. कबीराला शाळेतले शिक्षण मिळू शकले नाही. घरी मात्र त्याला चांगले वळण लागले. देवाची भक्ती तो लहान असतानाच करू लागला. कोणालाही मदत करायला तो तयार असे. सर्वांबरोबर तो प्रेम करी. कोणाचेही दुःख तो आपलेच समजे. ते दूर करायला झटत असे. विणकाम तर तो उत्तम करू लागला. कबीर जसा मोठा झाला तसा पैसाही मिळू लागला. पण श्रीमंत होण्यासाठी त्याची धडपड नव्हती. पोटापुरते मिळावे व रामाची भक्ती करावी एवढेच त्याला माहीत. विणकाम करतानाही त्याला रामाचा कधी विसर पडला नाही. रात्रंदिवस त्याला रामाचाच ध्यास लागलेला. त्याला आता लोक संत म्हणून ओळखू लागले. कबीरांना चांगले लिहिता वाचता येत नव्हते, पण ते कविता रचत. विणता विणता त्यांनी कितीतरी पदे व दोहे रचले आहेत. तुम्ही पहिलीत दुसरीत असताना काही अभंग वाचले आहेत. त्यात देवाची भक्ती आहे. लोकांना चांगल्या वागण्याचा उपदेश आहे. या अभंगासारखेच कबीरांचे दोहे आहेत. आपण सारे एकाच परमेश्वराचे लेकरे आहोत. आपण भेदभाव ठेवू नये. आचार चांगले ठेवावे. ईश्वरावर श्रद्धा ठेवावी असा उपदेश त्यांनी या दोहेतून केला आहे. कबीर जसे बोलत तसे वागत. ते अत्यंत दयाळू होते. एके दिवशी त्यांनी कपाट विणले आणि ते विकण्यासाठी गावाबाहेर पडले. वाटेत त्यांना एक गरीब भिकारी भेटला. त्याच्या अंगावरील कपड्याच्या नुसत्या चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. ते पाहून कबीरांना अत्यंत वाईट वाटले. त्यांना त्या भिकाऱ्याची दया आली. त्यांनी आपल्या जवळच्या कपड्यापैकी निम्मे कपडे त्या भिकाऱ्यास देऊन टाकले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, महाराज, एवढंसं कापड मला कसं पुरणार? हे ऐकून कबीरांनी उरलेलं कापडही त्या भिकाऱ्याला देऊन टाकले. बाजारात कापड विकायला गेलेला कबीर रिकाम्या हातानेच घरी परतले. पण परतताना त्यांना किती समाधान वाटत होते. एकदा ते गंगेच्या तीरावर गेले. तेथे एक मठ होता. कबीर त्या मठात गेले. तेथे एक स्त्री बैराग्यांच्या भिक्षापात्रात दूध वाढत होती. कबीरांनाही तिने एका पात्रात दूध दिले. सर्व बैराग्यांनी दूध पिऊन आपापली पात्रे रिकामी केली. कबीरांचे पात्र मात्र जसेच्या तसे काठोकाठ भरलेले होते. ते पाहून तिने कबीरांना विचारले, महाराज, आपण दूध का घेतले नाही? त्यावर कबीर म्हणाले, तो पहा, मठाबाहेर एक आंधळा बसला आहे. उपाशी आहे तो. त्याला या दुधाची अधिक गरज आहे. साधू काय आणि आंधळा काय, राम काय रहीम काय, सारे एकच आहेत. आपण सारे एकाच ईश्वराची लेकरे आहोत.
भाव तिथेच देव असतो. आपण मनापासून भक्ती केली तर ईश्वर प्रसन्न होतो. चांगले काम हाती घ्यावे व ते उत्तम प्रकारे करावे. सर्वांवर प्रेम करावे, खरे बोलावे असे ते नेहमी म्हणत.